नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता मालिका तर एक अशा भयानक वळणावर गेलेली तुम्हाला बघायला मिळते. आता मात्र जे काही होते तर ते राकेश कारस्थान करत असतो आणि आता त्याला इतका आनंद होत असतो, कारण अर्णवच्या विरुद्ध म्हणजे आता ईश्वरीसुद्धा अर्णवच्या विरुद्ध झालेली आहे. कारण जो व्हिडिओ आता ब दाखवण्यात आला, राकेशने मात्र जो व्हिडिओ काढून ठेवला होता तो व्हिडिओ मात्र आता तो ईश्वरीसमोर आणण्याचं ठरवतो. त्याला असं वाटतं की आता इथे जे मामा आले होते अविनाश मामा, तर नक्की काहीतरी अर्णव आणि त्यांचं कारस्थान असेल, हॉस्पिटलला नक्की ते कशासाठी आले असतील याचा मला शोध घ्यावा लागेल. परंतु आता देवकृपेने मात्र ईश्वरीच्या बाबांना जो काही आता हा खर्च लागणार आहे तर अर्णवने अगदी गुपित हा खर्च, एक ईश्वरी आपली खरंच खूप बेस्ट फ्रेंड आहे आणि ईश्वरीबद्दल त्याच्या मनात प्रेम आहे, म्हणून आता तो जरीही तेथे आला नसला तरीसुद्धा मात्र तो ईश्वरीच्या बाबांना जी मदत लागत आहे पैशाची ती सगळं काही अगदी अविनाश मामाच्या मदतीने करतो. आता काल तर आपण बघितलं होतं की अविनाश मामा अर्णवला म्हटलेला असतो, अर्णव जरीही आजीने तुला शपथ घातलेली असली तरीसुद्धा मी आहे ना तुझ्या पाठीशी, मी सगळं काही व्यवस्थित करतो. तेव्हा आता हाच अविनाश मामा आणि अंजली मात्र आता आपल्या अर्णवची साथ देत म्हणजे अर्णवला या संकटातून बाहेर काढण्यासाठी ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र येण्यासाठी जो ईश्वरीबद्दल म्हणजे ईश्वरीच्या मनात राकेशने अर्णवविषयी जो गैरसमज निर्माण केलेला आहे या सगळ्यासाठी मात्र आता ते काय मदत करतात आणि आता पुढे काय होतं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. आणि हे बघा मित्रांनो, जर काही चूक झाली तर अगदी मनापासून माफ करत जा, परंतु व्हिडिओला मात्र लाईक आणि शेवटपर्यंत बघण्यासाठी काही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला दररोज आता Tuhi re majha mitwa या मालिकेचे अगदी पुढील अपडेट्स आहे तर ते नक्की बघायला मिळतील, खास करून आपल्या चॅनलवर. तेव्हा मित्रांनो वाट कसली बघतात, चला आता सुरुवात करूयात. तर आता बिचारी आपली ईश्वरी आहे खूप टेन्शनमध्ये असते, कारण आता तिच्या बाबांच्या जीवावरही संकट ह्या राकेशने या नराधमाने आणलेले आहे. परंतु आता जरीही राकेशला असं वाटत असले की आपल्यावर काही येणार नाही, प्रत्येक गोष्टीवर आपण मात करू शकतो, परंतु आता जे काही सत्य आहे सत्य कधीही दडत नाही. अर्णवला कितीही आता ईश्वरीच्या नजरेतून उतरवण्यासाठी हे सर्व जरी केले असले तरीसुद्धा मात्र शेवटी अर्णव आणि ईश्वरी एकत्र येतातच. आणि त्यासाठी अंजली आणि आपले अविनाश मामा आकाश हे सगळेजण मिळून त्यांना कसं एकत्र आणतात आता मात्र हे बघा की हॉस्पिटलमध्ये आता ईश्वरीच्या बाबांचं जे बिल आहे तर ते पूर्ण भरलेले असते. पुढील ट्रीटमेंटसाठी जो लागणारा खर्च आहे तो सगळा काही अविनाश मामा भरून जातो. त्यामुळे मात्र आता ईश्वरीला कसलंही टेन्शन नसते. फक्त आता देवकृपेने मात्र आता संजयसुद्धा धोक्यातून बाहेर येतो. आता मित्रांनो संजय आता जरी ह्या संकटातून बाहेर आला असला पण तरीसुद्धा ह्या राकेशचा त्याच्यावर डोळा असतो. आता संजय म्हणजे इकडे घरी जेव्हा आता तो बरा होतो, डॉक्टर त्यांना आता डिस्चार्ज देणार असतात. ईश्वरी खूप खुश असते कारण आपल्या बाबांना आता बरं वाटलेलं आहे. परंतु त्याच वेळेस आता राकेश हा नराधम तो व्हिडिओ ईश्वरीला दाखवतो आणि ईश्वरी बिचारी आता जेव्हा तिला हे सर्व सत्य कळते तेव्हा घाईने मात्र ती आता अर्णवशी बोलायला राजेश्रीकेंच्या घरात येते. बिचारा अर्णव मात्र आता ईश्वरीला मदत केली म्हणून खूप खुश असतो. एकतर ईश्वरीला पैशांची गरज असेल, आपण सुद्धा तिच्याकडे तिकडं गेलो नाही, ईश्वरीला किती आपल्याबद्दल काळजी वाटत असेल आणि खरंच आपण तिकडे जायला हवं होतं. आता आपण तिकडे गेलो नाही, एकतर ईश्वरीला काय वाटत असेल, ईश्वरीला आपल्या आधाराची गरज असेल आणि खरंच मनापासून ईश्वरीला कितीही राग जरी आला असला तरीसुद्धा आता ईश्वरी अर्णवची अगदी आतुरतेने वाट पाहत असते. तिला राकेशचं काही घेणे देणे नसते, तिचं फक्त प्रेम हे अर्णव सरावर असते. म्हणून ती आता अजूनपर्यंत अर्णवच्याच अगदी जरी त्याला इतकी रागात ती बोललेली असेल पण तरीसुद्धा मनात तिच्या अगदी अर्णवविषयी संशय असतो. जरी आता हा व्हिडिओ ह्या राकेश नराधमाने तिला दाखवलेला असतो पण तरीसुद्धा आपल्या अर्णवबद्दल तिच्या मनात विश्वास आहे. कुठेतरी एक अशी अगदी सत्याची भावना दडलेली आहे, आपले अर्णव सर निर्दोष आहे. तेव्हा आता ईश्वरी जेव्हा घरी येते आणि अर्णव सरांना खूप काही बोलून जाते, ईश्वरीलाही सहन होत नाही. कारण आता जी गाडी त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आली ती अर्णव सरांची गाडी आहे आणि नक्की मग अर्णव सरांचे आणि बाबांचे जे वाद झाले होते, बाबांनी अर्णव सरांच्या कानामागे दिली होती, त्याचा बदला म्हणून अर्णव सरांनी हे असं केले का? अर्णव सर असं का करू शकतील? परंतु नाही, तिचं एक मन तिला सांगत असते की नाही इशू, तुझा काहीतरी गैरसमज होतो, प्लीज तू अर्णववर विश्वास ठेव, अर्णव कधीही असं नाही करू शकत. तेव्हा मात्र आता राकेश तिचा आणखीन गैरसमज वाढवत असतो. म्हणून आता ती त्या सत्याने मात्र आता इकडे राजशेळक्यांच्या घरात येते. आता अविनाश मामा, अंजली, आजी, वल्लरी, आजी मात्र तेथे नसते, परंतु आकाश मामा हे सगळेजण तेथे असतात. आता ईश्वरीला खूप टेन्शन येते कारण आपल्या बाबांची जी अवस्था झाली तर त्या अवस्थेला अर्णव सर कारणीभूत आहे. त्यांनी का असं केलं असेल याचा जाब विचारण्यासाठी ती मात्र जेव्हा राजशिर्क्यांच्या घरात येते तेव्हा आता लगेच सगळं काही फाडफाड बोलत असते. म्हणजे अर्णव सर, आज तुम्ही माझ्या बाबांची जी अवस्था केलेली आहे मी तुम्हाला कधीही नाही सोडणार, तुम्ही असं करायला नको होतो, तुम्ही माझ्या बाबांची अगदी अवस्थेला जबाबदार आहात आणि त्यांच्या जर त्यांना काही झाले तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल असे धमकावत ती मात्र आता तेथून निघून जाते. तेव्हा मात्र आता लगेच अंजली, आकाश, अविनाश मामा यांना काही कळत नसतं ईश्वरी असं का बोलते. तेव्हा आता जो व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ दाखवला जातो. तो व्हिडिओ बघून मात्र आता अर्णवला तर धक्काच बसतो. अर्णवला धक्का तर बसलेला असतो, परंतु आता ईश्वरीच्या बोलण्याचा त्याला काही फरक पडत नसतो. ईश्वरी कितीही बोलली तरीसुद्धा तिच्या मनात अगदी आपल्याविषयी एक वेगळं असं भावना आहेत हे अर्णवला माहिती असतं. कुठेतरी तो खास असा विश्वास दडलेला आहे दोघांमध्ये आणि आता कितीही कोणी अगदी दाखवण्याचा जरी प्रयत्न केला तरी मात्र काही त्या म्हणजे होणार नाही. जरी तो व्हिडिओ अगदी बनवलेला आहे तर तो व्हिडिओ मात्र अगदी नक्की कोणीतरी असं सी सी टी व्ही फुटेज जे काही आहे तर त्याचा पुरावा मात्र आता अर्णव आणून देणार असतो. अविनाश मामा म्हणतो की अर्णव हे बघ, तू तिकडे जाऊ नकोस. अर्णवला आता टेन्शन येते कारण ईश्वरीने आपल्यावर असे आरोप केलेत, आपण तर काही केले नाही, सगळं काही हा राकेश करतो आणि आज मात्र ईश्वरीला सुद्धा त्याने माझ्या बाजूने विरुद्ध केले. अंजलीचा तर तो गुन्हेगार आहे, परंतु ताईला ह्या अवस्थेत सोडून तो असं काही करू शकतो ईश्वरीच्या बाबतीत सुद्धा मला नाही वाटत. म्हणजे नक्की ईश्वरीला जे काही तिच्या बाबांचा अपघात केलेला आहे तो मात्र आता राकेशने केलेला आहे. राकेश आपल्याशी चांगलाच गेम खेळला, कारण आपण त्याला बँगलोरला पाठवले ही खूप मोठी चूक झाली. तो बँगलोरला गेलाच नव्हता. तो बँगलोरला न जाण्याऐवजी त्याने इकडे अपघात घडवला आणि हा अपघात घडून मात्र त्याने जे काही केलेले आहे ते केवळ आणि केवळ आता ह्या ईश्वरीसाठी आणि आपल्याला यामध्ये गुंतवण्यासाठी, ईश्वरी आणि आपण वेगळं होण्यासाठी ईश्वरीच्या नजरेसमोर मुद्दाम ही सर्व त्याने केलेलं आहे. तेव्हा आता लगेच अविनाश मामाने तिकडे चौकशी केल्यानंतर अविनाश मामाला सगळे काही कळ क कळते. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू काही टेन्शन घेऊ नकोस. आता जे काही करायचे आहे अर्म अर्णव ते मला करायचं आहे. तू शांत हो, कारण आतापर्यंत तू खूप सहन केले, सगळ्यांचं ऐकून घेतले, परंतु आता ह्या ना राकेश नराधमाला अगदी जीवनातून उठवलंच पाहिजे, कारण तो आता खूप काही इकडे आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतोय. एकतर अंजली ताईला फसवतो, आपण अंजली ताईसाठी गप्प होतो, परंतु आता नाही. आता मात्र वेळ आलेली आहे सत्य सांगण्याची, कारण ईश्वरीच्या बाबांना काही मदत तू केलेली आहे तर आज मात्र ही वेळ तुझ्यावर यायला नको होती. अर्णव तू तिकडे जाऊ नको, कारण तो व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमुळे आता मात्र पोलीसही तुझ्या मागे आहेत आणि आता पोलिसांनाही अगदी असे वाटते की जो व्हिडिओ आहे तर त्यातमध्ये मात्र हे सर्व तूच केलेले आहे असे वाटते आणि ईश्वरीनं जो गैरसमज करून घेतलेला आहे तर आता तू तिकडे जाऊ नकोस, मी जातो, जे करायचं असेल तर आता मी करतो. अर्णव ऐकायला तयार नसतो. अर्णव म्हणतो की नाही मामा, कारण मला फक्त आणि फक्त जगाचं नाही, मला आता फक्त ईश्वरीच्या मनाचा विचार करायचा, तिच्या मनात माझ्याविषयी काय भावना आहे, तिचा जर विश्वास माझ्यावर असला तर मला जगाचे घेणे नाही. मी अगदी तिचा माझ्यावर विश्वास बसला तर मी तिला जो काही पुरावा आहे राकेशचा तो सगळा आणून देणार आहे. तेव्हा मात्र आता अर्णव हा ईश्वरीकडे गेलेला असतो आणि आता तो सगळ्यांच्या समोर ईश्वरीला विचारतो की ईश्वरी म्हणजे मिस इंदोर, तुला माझ्यावर अगदी डाऊट आहे का? म्हणजे तुला असं सुद्धा म्हणायचं आहे का हे सर्व मी केले तर? तेव्हा ईश्वरीचं मन आता ईश्वरीला सांगत असते की अर्णव सर कधीही असं नाही करू शकणार, कारण ईश्वरीला अगोदर अविनाश मामाने सांगितलेले असते की हे बघ ईश्वरी, अगं एक ना एक दिवस तुला सत्याचा उलगडा होईल, सत्य नेमकं ही तुझ्यासमोर काय आहे तर ते सत्य येईल आणि त्या दिवशी खूप अगदी उशीर झालेला असेल. कारण अर्णवला आत्ता तू जे काही बोलते तर त्याच दिवशी अर्णव किती सत्याचा आहे, अर्णवने तुझ्यासाठी काय काय केले हे सर्व तुला माहिती होईल. एक अगदी देवदत्त व देवदूत बनून आलेला अर्णव मात्र हा तुझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे तुला नाही माहिती. त्यामुळे ईश्वरी तू आत्ता अर्णववर विश्वास ठेव. आता मात्र तू अर्णववर जर विश्वास ठेवला नाही तर मात्र तुमच्यामध्ये जी काही दरी निर्माण होणार आहे आणि तू ज्याच्यावर आता इतका विश्वास ठेवून ज्याच्याबरोबर हे लग्न करते, एक ना एक दिवस तुला सत्तेसमोर येईल आणि त्या दिवशी तुला खूप पश्चाताप होईल आणि त्यावेळेस तुला अर्णवची खूप आठवण होईल आणि त्या दिवशी तुला अर्णवचं खरं रूप कळेल. आता हे सगळ्याचा विचार करून ईश्वरीसुद्धा आता सगळ्या जगासमोर सांगत असते की नाही, अर्णव सर कधीही असं नाही करू शकणार, कारण अर्णव सरांना कोणीतरी फसवले, त्यांच्याविरुद्ध कोणीतरी कटकारस्थान करते आणि आता अर्णव मात्र इतका खुश होतो. अर्णवला आता जो काही हा तिच्या बाबांचा अपघात कोणी केला, आपली गाडी मात्र कोणी आता वापरून हिच्या बाबांचा अपघात केला हे सर्व सत्य शोधायचे असते. म्हणून आता ते सत्य शोधण्यासाठी अर्णव इतका अगदी मनापासून प्रयत्न करतो आणि त्यात म्हणजे ईश्वरीला आता अविनाश मामाने राकेश आणि अंजली या दोघांचा लग्नाचा फोटोचा जो व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ दाखवलेला असतो. आणि आता जो सत्याचा पुरावा आहे तर अविनाश मामा आणि अर्णव ह्या दोघांनी आता राकेशचंही सत्य ईश्वरीसमोर उघड केलेले असते. परंतु आता संजय जेव्हा घरीसुद्धा येतो आणि संजय घरी आल्यानंतर संजयच्या नजरेतसुद्धा आता राकेशचे असे काही अनेक गोष्टी आहे तर त्या गोष्टी आता राकेशच्या समोर येतात आणि संजयला आता खूप पश्चाताप होतो की आपण ईश्वरीचं लग्न हा राकेशची ठरवतोय, एक खूप मोठी चूक करतोय. त्यामुळे आता ईश्वरीला आपल्याला स्वतःला हे सांगावं लागेल की ईश्वरी तू राकेशशी लग्न करू नको, अर्णव तुझ्यासाठी खूप योग्य मुलगा आहे, तू अर्णवची माफी माग आणि मलासुद्धा अर्णवची माफी मागायची आहे, कारण मला वाचवणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर अर्णव राजेशिर्के आहे आणि माझा अपघात करणारा हा राकेश आहे हे सुद्धा सत्य आता संजयसमोर आलेले असते. आणि अंजलीचं आणि राकेशचं लग्न झालेलं आहे हे सुद्धा सत्य मात्र आता एक एक करून आता संजयसमोर शेवटी येणार आहे. आणि त्या अगोदरसुद्धा अविनाश मामाने सत्याचा उलगडा करून ईश्वरीचा डोळे उघडलेले असतात आणि अर्णव आणि ईश्वरी या दोघांना परत एकत्र आणलेले असते. त्यासाठी मित्रांनो पुढे काय होतं, अर्णव आणि ईश्वरी यांच्यातील गैरसमज कसे मिटतात आणि अंजली समोर आता ह्या नराधमाचं सत्य कसे लवकरात लवकर येते हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.